जर तुकोबाराय मागत असतील, तुकोबारायांचा हात जर खाली असेल तर आपल्याला म्हणावं लागेल तुकोबाराय कसे आहेत? लहान आहेत, छोटे आहेत. तुकोबारायांचा न्यूनपणा आपल्याला इथे दिसतो, पण आपल्याला तुकोबारायांना लहान म्हणण्याची चूक करता येणार नाही. जरी तुकोबारायांनी हात पसरवला असेल ना मायबाप, पण तो हात माझ्या तुकोबारायांनी आपल्या स्वतःसाठी पसरवलेला नाही, हे मात्र लक्षात घ्या. ज्या वेळेला माणूस आपल्या स्वतःसाठी, आपल्या आत्म कल्याणासाठी, आपल्या आत्मस्वार्थासाठी ज्या वेळेला माणूस हात पसरवत असतो ना दुसऱ्याच्या समोर, त्यावेळेला तो माणूस लहान बनत असतो. दुसऱ्यासाठी जी माणसं हात पसरवतात ना सज्जन हो, ती माणसं या जगात कधी लहान राहत नसतात. विठाला विठाला. जी माणसं सज्जन हो स्वतःसाठी जगतात त्या माणसाचं अस्तित्व या जगामध्ये जास्त काळापर्यंत राहत नाही. आणि जी माणसं जगासाठी जगतात ना, जगासाठी, दुसऱ्यासाठी जी माणसं या जगामध्ये जगतात, आपल्या स्वतःच्या प्रपंचाची राख रांगोळ करून, आपल्या स्वतःच्या प्रपंचावर तुळशी पत्र ठेवून जी माणसं जगत कल्याणासाठी जगतात ते माणसं लहान राहत नसतात. बाबा तुमचं नाव काय? पूर्ण नाव सांगा, पूर्ण पूर्ण सांगा ना. शेषराव रामचंद्र. तुमचं नाव शेषराव, तुमच्या वडिलांचं नाव रामचंद्र, रामचंद्रांच्या वडिलांचं नाव तुमच्या आजोबांचं हा नानूजी, तुमच्या आजोबांचं नाव नानूजी, नानूजीच्या वडिलाचं नाव बस फक्त एवढंच सांगा, म्हणजे तुमच्या पंजोबाचं माहिती आहे? नाही माहिती. आणि माहीत असण्याचा अधिकार नाही, त्यांनाच नाही, ते आपल्याला पण नाही माहिती असणार. असलं एखाद्याला तर सांगल आमच्या पंजाचं नाव हे आहे, पण त्याच्या खापड पंजाचं नाव विचारलं तर सांगता येणार नाही. हा? आपल्याला हे नावं सांगता येत नाहीत, त्याचं कारण ही माणसं जगले पण स्वतःसाठी, स्वतःसाठी जगले सज्जन हो. पण तेच माणसं, जी माणसं या जगामध्ये जगाच्या कल्याणासाठी जगले, माझे तुकोबाराय जगले जगत कल्याणासाठी, ज्ञानोबाराय जगले जगत कल्याणासाठी. आज 700 वर्षाचा काळ संपला, 700 वर्ष.
आपण कोण्या वंशात जन्माला आलो हे सुद्धा आपल्याला सांगता येणार नाही 700 वर्षानंतर. पण आजही सज्जन हो, ज्या कुळामध्ये ज्ञानोबाराय जन्माला आले त्या कुळाची सबंध हिस्ट्री आपल्या डोळ्यासमोर येते. त्याचं कारण ज्ञानोबाराय जगले, जरी त्यांनी हात पसरवले, काय मागितलं नाही का ज्ञानोबारायांनी? आता विश्वात्मके देवे येणे वागयज्ञ तो शावे तो शोनी मज दवे पसायदान हे. मागितलं ना पसायदान भगवान ज्ञानोबारायांनी सज्जन हो, आपल्या श्री गुरुकडे मागितलं, ज्ञानोबारायांनी सुद्धा हात पसरवले, पण ते ज्ञानोबाराय मागून सुद्धा लहान नाही राहिले सज्जन हो. मागितलं, काय मागितलं? जे खळांची व्यंकटी सांड तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे जोडो मैत्र जीवांचे. मागितलं ज्ञानोबारायाने तुकाराम बाबा, पण मागून सुद्धा माझे ज्ञानोबाराय लहान नाही राहिले सज्जन हो. यावत चंद्र दिवा करो, जोपर्यंत या पृथ्वी तलावर चंद्र आहे, जोपर्यंत सूर्य आहे, तोपर्यंत कीर्ती अजरामर राहणार आहे सज्जन हो. उभारीला ध्वज चराचरामध्ये लहान स्थान राहिलं नाही. ज्ञानोबारायांना कुणी लहान म्हणू शकलं नाही. ज्या ज्या संतांनी ज्ञानोबारायांबद्दल बोलायला सुरुवात केली, प्रत्येकानं म्हणावं ज्ञानदेव वैष्णव मोठा, ज्ञानदेव वैष्णव मोठा, ज्ञानदेव वैष्णव मोठा, विठ्ठल नामे मुक्त पेठा, विठ्ठल नामे मुक्त पेठा, ज्ञानदान घडे श्रेष्ठ, ज्ञानदान घडे श्रेष्ठ, वाटा संत गेले, वाटा संत गेले, संताचे मार्ग झाडू, संताचे मार्ग, संताचे मार्ग झाडू, संताचे मार्ग
झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू.
ज्ञानदेव वैष्णव मोठा. ज्ञानोबारायांना लहान म्हणू शकलं नाही कुणी सज्जन हो. ज्ञानोबारायांची मोठ्या लोकांच्या यादीमध्ये गिनती झाली, जरा लक्ष द्या. ते ज्ञानोबाराय ज्यांनी जगासाठी मागितलं, हात पसरवला. ते तुकोबाराय ज्यांनी मागितलं देवाकडे, पण स्वतःसाठी नाही, जगासाठी मागितलं. जगासाठी जे माणसं जगतात ना सज्जन हो, बघा स्वार्थासाठी आपण रोज जगतोय, आपल्या स्वतःसाठी, आपल्या प्रपंचासाठी, आपल्या मुलांबाळांसाठी आपण रोज जगतो, पण खऱ्या अर्थाने जगण्याचा आनंद मला वाटतं ज्याप्रमाणे ज्ञानोबाराय, ज्याप्रमाणे श्री तुकोबाराय आज 700 वर्षांपासून प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये आजही जिवंत आहेत, तसं मेल्यानंतर सुद्धा कमीत कमी 50 वर्ष तरी माणसानं जिवंत राहावं. कधी? मेल्यानंतर सुद्धा कमीत कमी 50 वर्ष तरी माणसानं जगावं, जिवंत राहावं. कसं? मरावे परी कीर्ती रूपी उरावे. कबीरा जब हम पैदा हुए, जग हसे हम रोए, ऐसी करनी कर चलो, हम हसे जग रोए. या जगात आल्यानंतर एक तरी काम असं करायचं सज्जन हो. मरो तो ऐसा मरो, याद तो करे सभी. सगळ्यांच्या अंतकरणामध्ये आपलं जे नाव आहे या विश्वाच्या पटलावर कुठंतरी ते अधोरेखित झालं पाहिजे. विठाला विठा
विठाला विठाला विठाला.
हो, हात पसरवले, मागितलं सज्जन हो तुकोबाराय आधी करून संतांनी सुद्धा, पण स्वतःसाठी नाही मागितलं, ते जगासाठी मागितलं. जगासाठी म्हणून जर सज्जन हो आपण देवासाठी मागितलं किंवा देवाला जर मागितलं, मागणीमध्ये देवालाच मागितलं किंवा देवासाठी जर आपण मागितलं तर ती मागणी मागून सुद्धा मागणी ठरत नाही दत्तभाऊ. ज्याप्रमाणे आम्ही आळंदीमध्ये होतो, नाना महाराज, दत्ता महाराज, हे सगळे आम्ही तुकाराम महाराज, हे सगळे महाराज मंडळी जेव्हा आम्ही आळंदीमध्ये आमचं जीवनयापन करत होतो त्यावेळेला आम्ही दररोज मधुकरीचं अन्न खायचो. मधुकरीची आजही ती दिव्य परंपरा आळंदीमध्ये आपल्याला अनुभवायला मिळते. आळंदीमध्ये मधुकरी मागून आणायची आणि नंतर भोजन करायचं, त्याला भिक्षेचं अन्न म्हणतात. आणि भिक्षेचं जे अन्न आहे ना मायबाप, आपण जर दररोज भिक्षान्न खात असलो तर ते भिक्षेचं अन्न खाऊन सुद्धा नित्य उपवासी माणूस ठरतो दत्ताभाऊ. भिक्षाहारम निराहारम. तद्वत जगासाठी जर आपण मागितलं, जगासाठी जर हात पसरवले, जगासाठी जर आपण मागणी केली तर ती मागणी करून सुद्धा मागणी ठरत नाही. म्हणून तुकोबारांचे या दोन्ही परंपरा खंडित होतात आणि ते तुकोबाराय देवासमोर मागतात. उभे देव विचारतोय, परमात्मा विचारतायत, बोला तुकोबाराय, काय काय इच्छा आहे तुमच्या अंतकरणामध्ये, काय देऊ सांगा. तुकोबाराय म्हणतात, देवा काहीच नको. अहो मागा, काहीतरी मागा, या जगाचं राज्य मागा. म्हटले नको देवा, जाळोनी संसार बैसलो अंगणी. संसारावर तुळशी पत्र ठेवलंय देवा, आता त्या या जगातले भौतिक भोग मला नको आहेत. मग काय पाहिजे? परलोकातले भोग. म्हटले नाही, इंद्रपदाधिक भोग. हा, इंद्रपदाधिक
भोग इंद्रा पडला
काय वाजवतायत महाराज हे, अद्भुत, अप्रतिम. यालाच तर नाद ब्रह्म म्हणतात. जोरदार टाळ्या वाजवा या वादकांसाठी, दोघांसाठी एकदा. दत्ता भाऊनी पकवा सोडून 10 वर्ष झाले, 10 वर्ष, पण तरी सुद्धा तितकीच ताकद आज सुद्धा हातात आणि बोटात आहे. जितक्या ताकदीने ते वाजवतेत ना तितक्या ताकदीने तुम्ही टाळ्या सुद्धा वाजवत नाही त्यांच्यासाठी. हे का असं वाजवा असं. नाना महाराज मी नेहमी म्हणत असतो, आता सुद्धा तुमच्या समोर म्हणून जाईल बघा. काही गोष्टींचं काही ठिकाणी महत्व आहे बरं का. एक शेर मी नेहमी म्हणत असतो, ऐका. वो शहर शहर नहीं है जहां गंदगी साफ करने के लिए नाली न हो. वो मकान मकान नहीं है जहां अतिथि के लिए एक दो कमरा खाली न हो. वो खिड़की खिड़की नहीं है जिसमें मच्छरों से बचने के लिए जाली न हो. वो ससुराल ससुराल नहीं है जहां साला और साली न हो. और वो कीर्तन की महफिल महफिल नहीं है जिसमें जोरदार ताली न हो. वाह, अशी जोरदार टाळी वाजवली की कलाकाराचा उत्साह वाढतो महाराज. हा, काय ताकदीने वाजवतायत ते, है का नाही? विठाला विठाला विठाला.
हो, देवानं तुकोबारायांना विनंती केली, बोला तुकोबाराय हो काहीतरी मागा. तुकोबाराय म्हटले, देवा इंद्रपदाधिक भोग भोग नोहे तो भवरोग. इंद्राधिक पदाधिक ते स्वर्गातले भोगही आम्हाला नको. बरं म्हटले वैकुंठ मागा. नको वैकुंठीचा वास. हो नको म्हटले देवा, काय करायचं त्या वैकुंठाला, इथं बरं आपल्या या मृत्यू लोकात कमीत कमी भजन तरी करता येतं. माऊली महाराज तुकोबाराय म्हणतात देवाला, देवा त्या वैकुंठात आम्हाला नेशील, त्या वैकुंठाचं आधिपत्य आम्हाला देशील, त्या वैकुंठाचा मालक तू आम्हाला करशील. पण तिथं जाऊन करावं काय? कारण वैकुंठ त्याला म्हणतात. वै म्हणजे वैखरी वाणी, तोंड वाणी, वै म्हणजे वैखरी वाणी, आणि कुंठ कुंठ येते म्हणजे कुंठित होते. जिथं गेल्यानंतर वाणी बंद होते, जिथं गेल्यानंतर वाणीनं भजन करता येणार नाही. आणि देवा जर तिथं येऊन भजन करता येत नसेल तर मग काय करायचं? उगाच बैसावे मौन रूप, उगाच बैसावे मौन रूप. वैकुंठी जाऊनी काय बा करावे, वैकुंठी
काय
ओ नको नको देवा, वैकुंठी जाऊन काय बा करावे, उगाच बैसावे मौन रूप. देवा अरे इथे एक क्षणभर सुद्धा आम्ही तुझ्या भजनाशिवाय राहू शकत नाही. जिथं आमच्या वाणीला तुम्ही बांधण्याचा प्रयत्न केला, वाणी आमचे ओठ शिवून जरी टाकले तरी आमच्या तोंडातून देवा तुझं भजन बंद होणार नाही. आणि तिथं वैकुंठात जाऊन काय करावं, बरे आपलं इथे मृत्यूलोक. अहो काहीतरी मागा. नको देवा, या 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 मृत्यूलोकाचं राज्य नको, या स्वर्गाचं राज्य नको, नको वैकुंठीचा वास, वैकुंठाचं राज्य नको. अहो मागा काहीतरी मागा. बरं देणार आहे देवा, ओ द्यायचाच असेल तर मग हेच द्या.
हेची दान
हा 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 हा, क्या बात है माऊली. टाळ टाळ टाळ. हा हा, क्या बात है. वा वा वा, वा माऊली, हाणला बोलता.